नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा नवा ध्यास या यूट्यूब चॅनलमध्ये मी माळाप्पा करे आपले मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या आंब्याला चांगल्या पद्धतीमध्ये मोहर आला असेल आणि जर आपण त्याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर त्या आंब्याच्या मोहऱ्यावर वेगवेगळ्या किडींचा व रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. जर प्रादुर्भाव झाला तर आपल्या आंब्याच्या जो काही मोहर आहे तो गळून पडू शकतो आणि मग आपल्याला जे मिळणारे उत्पादन आहे ते मिळत नाही. अशा पद्धतीत सुद्धा कधी कधी ज्या बागा आहेत त्या फेल जाण्याचे चान्सेस असतात. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया त्या मोहराच्या काळात आपल्या बागेवर कोणकोणत्या रोगांचा अटॅक होऊ शकतो. तर एक पहिला रोग आहे कीटकजन्य रोग व दुसरा रोग आहे बुरशीजन्य रोग. तर कीटकजन्य रोग बद्दल आपण जाणून घेऊया. मोहराच्या काळामध्ये आपण आपल्या बागेच्या मोहरावर जर तुडतुड्यांचा प्रादुर्भाव जर मोठ्या प्रमाणात बघायला मिळतो तर आता आपण तुडतुड्यांबद्दल माहीतच असेल तुम्हाला. तर त्या तुडतुड्यांचा प्रादुर्भावाबद्दल जर माहिती करून घ्यायची असेल तर तुमच्या आंब्याच्या झाडाजवळ जाऊन जर तुम्ही नीट काळजीपूर्वक बघितलं असेल कधी किंवा बघा तर मोहरावरती छोटे छोटे तुडतुडे किडे दिसतील व मोहर तुम्हाला चिकट चिकट लागेल. जर तुम्ही मग तुम्ही समजून जावा की आपल्या झाडावरती तुडतुड्यांचा प्रादुर्भाव झालेला आहे. दुसरा रोग आहे बुरशीजन्य रोग. तर बुरशीजन्य रोग भुरी भुरीच्या प्रादुर्भावामुळे बऱ्याच प्रमाणात आपल्या आंब्याच्या मोहराची गळ होऊ शकते. ही भुरी कशी ओळखायची ते आता आपण बघूया. आपल्या झाडाच्या मोहरावर पांढऱ्या प्रकारची बुरशी तयार झालेली दिसत असेल तर तुम्ही समजा की आपल्या मोहराला भुरी रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. बुरशी काय करते ते मी आता तुम्हाला सांगतो. मित्रांनो, भुरी आपल्या आंब्याच्या कोवळ्या मोहरातील रस शोषून घेते, त्यामुळे मोहर सुकतो आणि आपल्या झाडांच्या जी मोहराची गळ किंवा फळांची गळ होऊ शकते. अशा प्रकारे भुरीचा प्रादुर्भाव झालेला जर दिसत असेल तर तुम्ही बुरशीजन्य औषधांची फवारणी घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा प्रकारे मोहरावर येणाऱ्या रोगांचे नियंत्रण केले पाहिजे. आणि जर महत्त्व माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर हवे असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.